नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक अतिशय आनंदाची बातमी द्यायची आहे, ती म्हणजे उद्या तीस एप्रिल रोजी शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे हे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उद्या अक्षय तृतीया आहे आणि ह्या शुभ मुहूर्तावर आपलं शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे ते सर्वांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता हे जे आपण ॲप बनवलंय ह्या ॲपमध्ये नक्की काय काय असणार आहे तर ते अगदी थोडक्यात बघूया. तर ह्या ॲपवर आपल्याला आपले सर्व फ्री कोर्सेस आहेत त्या सर्वांचे व्हिडिओ एका पाठोपाठ एक सलग बघता येण्याची सोय असणार आहे. त्याचबरोबर ह्या ॲपवर आपल्याला जे जे पेड कोर्सेस आहेत त्या पेड कोर्सेसचा सुद्धा ॲक्सेस ॲपवरच असणार आहे. एखाद्याला पेड कोर्स खरेदी करायचा असेल तर तो सगळी सुविधा खरेदी केल्यानंतर लगेच ॲक्सेस ह्या सर्व गोष्टी आपण या ॲपच्या माध्यमातून देणार आहोत. तर फ्री कोर्सेस आहेत, पेड कोर्सेस आहेत, लाईव्ह सेशन सुद्धा आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून घेता येणार आहेत. तर अशा प्रकारे आणखीन पण काही सुविधा आहेत ज्यामध्ये भविष्यात आपण वन ऑन वन सेशन म्हणजे जर तुमच्यापैकी कुणाला माझ्याशी बोलायचं असेल तर आपल्याला one is to one session म्हणजे फक्त दोन व्यक्तींमधलं जे सेशन असतं अशा प्रकारचं सेशन सुद्धा आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून घेता येणार आहे. त्यानंतर मला जर तुम्हाला काही स्टडी मटेरियल द्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल काही पी डी एफ फाईल द्यायची असतील, एखादी एक्सेल द्यायची असेल तर ती सुद्धा मी ह्या ॲपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत उपलब्ध करून देऊ शकतो. म्हणजे ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर जेवढ्या काही सोयीसुविधा आहेत ह्या सर्व सोयीसुविधा मी तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. या ॲपचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ॲपला एस एस एल सिक्युरिटी आहे, म्हणजे ह्या ॲपमधला जो कंटेंट आहे हा सहजासहजी कॉपी करणं शक्य होणार नाही. तर त्याच्यामध्ये सिक्युरिटीचे अनेक मेजर्स केलेले आहेत. आपलं ॲप जे आहे हे गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असणार आहे, तर त्याच्यामुळे त्या ते ॲप गुगलकडून चेक केलं जातं, जेणेकरून ते तुम्हाला वापरायला अतिशय सुरक्षित असतं. अशा प्रकारचं ॲप आपण सर्वांना उपलब्ध करून देणार आहे. तर माझ्या मते उद्या त्या ॲपची लिंक आणि सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल आणि आपण सर्वांनी ते उद्यापासून डाउनलोड करून आपल्या मोबाईलवर सेव्ह करून ठेवायचं आहे. फक्त ह्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की साधारणपणे उद्या जेव्हा ॲप लॉन्च होईल त्यानंतर एक पंधरा दिवस टेस्टिंग पिरियड असणार आहे आणि ह्या टेस्टिंग पिरियडमध्ये आपल्याला सर्वच्या सर्व सुविधा काही ॲपवर उपलब्ध होणार नाही आहेत. तर ह्या सुविधा उपलब्ध व्हायला साधारणपणे टेंटेटिव्ह सांगतोय, कदाचित थोड्या लवकर होतील, कदाचित थोडंसं उशीर होईल, पण पंधरा मेच्या आसपास आपल्याला सर्व सुविधा ह्या ॲपवर उपलब्ध होतील आणि त्यानंतर आपण सर्वजण त्या सुविधा ॲपवरून वापरू शकणार आहोत. पण त्या ॲपचं जे लॉन्चिंग असणार आहे ते उद्या होणार आहे आणि उद्या त्या संदर्भातला एक छोटासा व्हिडिओ देखील तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल की ज्याच्यावर त्या ॲपमध्ये काय काय सुविधा आत्ता आहेत हे सांगितलं जाईल. ज्या वेळेला ते फुल फ्लेज ॲप तुम्हाला उपलब्ध होईल त्यावेळेला मग आपण एक कॉम्प्रिहेन्सिव्ह त्या ॲपसाठीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देईन. तर ही आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आता तुम्ही हा चार्ट समजा Trading व्ह्यूवर बघितला तर थोडासा वेगळा दिसेल, तो जर तुम्ही इथे Upstoxच्या साईटवर बघितला तर थोडासा वेगळा दिसेल. इथे मी Upstoxच्या जे टर्मिनल आहे त्याच्यावरचा चार्ट तुम्हाला इथे दाखवतोय. आपल्याला काय दिसतंय, गॅप अप ओपन झाल्यासारखं दिसतंय. आता मी ह्या चार्टनुसार विश्लेषण करतोय. ॲक्च्युली Trading व्ह्यूच्या जे ह्याच्यावर जे नेहमी करतो तिथे थोडासा वेगळा चार्ट दिसेल आणि ह्या गोष्टी होतात. मार्केट जेव्हा ओपन होतं त्यावेळेला थोडासा आपल्याला चार्टमधला हा फरक नेहमी दिसून येतो. तर इथे आपल्याला काय दिसतंय, मी ही तुम्हाला जी लेवल दिलेली होती चोवीस हजार तीनशे पासष्टची, तर चोवीस हजार तीनशे पासष्टची ही जी लेवल होती त्याच्या थोडंसं वर ओपन झालेलं आपल्याला इथे Upstoxच्या चार्टमध्ये दिसतंय. त्यानंतर काय झालं, त्यानंतर तेजी झाली आणि एक हाय बनला. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला ह्या लेवलच्या चोवीस हजार तीनशे पासष्टच्या वर जाऊन जवळजवळ चोवीस हजार चारशे पन्नासच्या वर आपल्याला किंमत जाताना आज बघायला मिळाली. त्यानंतर काय झालं, त्यानंतर नेक्स्ट कॅन्डलमध्ये इमिजिएटली आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलं, कारण चोवीस हजार पाचशेच्या आसपास रेझिस्टन्स होता आणि त्याच्यामुळे इमिजिएट प्रॉफिट बुकिंग आलं. आणि पुन्हा किंमत जर तुम्ही बघितलीत तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे चोवीस हजार तीनशे पर्यंत खाली आली, म्हणजे दीडशे पॉईंटचं सेलिंग आपल्याला पंधरा वीस मिनिटांमध्ये बघायला मिळालं. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर पुन्हा बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पुन्हा एक बाउन्स आला, तो साधारणपणे चोवीस हजार चारशे पर्यंत पोहोचला, परत सेलिंग आलं. म्हणजे तुमच्या थोडक्यात असं लक्षात येईल, पहिला एक तास आपल्याला जसा सीसॉचा खेळ असतो, एकदा एक व्यक्ती वर जातो, मग समोरचा व्यक्ती वर जातो, परत हा जातो, तसं आपल्याला मार्केटमध्ये बायर आणि सेलरचा हा खेळ बघायला मिळाला. ज्या वेळेला अशा प्रकारचा बायर आणि सेलरमध्ये एवढी रस्सीखेच चालू असते त्यावेळेला मार्केट साईडवेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे आज मी आपले जे प्रीमियम ग्रुप आहे किंवा पेड कोर्सेसचे सदस्य आहे ह्यांना आज मी कुठल्याही लेवल्स उपलब्ध करून दिल्या नाहीत. ह्याचं कारण असं आहे की साईडवेज असतं, जेव्हा मार्केट साईडवेज असतं त्यावेळेला आपल्याला कुठलेही ब्रेकआउट फारसे बघायला मिळत नाहीत. आता आपल्या दृष्टीने बघितलं तर काय झालं, इथे ब्रेकआउट मिळाला होता, पण ह्या ब्रेकआउटला झाल्यानंतर नेक्स्ट कॅन्डलनं हा हाय मोडला का? नाही मोडला. त्यामुळे इथे ब्रेकआउट झाला का? नाही झाला. त्यानंतर काय झालं, इथे पण ब्रेकआउट आला, हा हाय मोडला का? हा हाय सुद्धा आपल्याला मोडला नाही नेक्स्ट कॅन्डलनं, म्हणजे इथे सुद्धा ब्रेकआउट झाला नाही. आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला इथे ह्या लेवलचा रेझिस्टन्सच फेस झाला. तर त्यामुळे थोडक्यात आपल्याला पहिला एक तासभर व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली आणि त्याच्यानंतर अगदी रेंज बाउंड मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली, ज्यामध्ये खालच्या बाजूला चोवीस हजार तीनशेच्या आसपास, वरच्या बाजूला चोवीस हजार चारशेच्या आसपास, चारशेची लेवल थोडीशी वर राहिली पण चोवीस हजार तीनशे पासष्टच्या आसपास आपल्याला इथे रेझिस्टन्स फेस करताना, म्हणजे ह्या एरियामध्ये साधारण ह्या साठ पासष्ट पॉईंटमध्ये आपल्याला निफ्टी ट्रेड करताना बघायला मिळालं. तर अशा प्रकारे आज साईडवेज मुवमेंट निफ्टीमध्ये बघायला मिळाली आणि ज्याच्यामध्ये आपण कॉल किंवा पुट काहीही जरी बाय केलं असतं तरी अशा मार्केटमध्ये आपल्याला लॉस होण्याची शक्यता जास्त असते. तर त्यामुळे आज मी कोण-, कोणतंही रिकमेंडेशन तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं नव्हतं. पण इंडेक्सच्या बाबतीत एक चांगली गोष्ट असते की असं साईडवेज जास्त काळ राहू शकत नाही. आता तुम्ही बघितलं तर साधारण तुमच्या लक्षात येते कालपासून साधारण साईडवेज आहे, बरोबर. अजून एखादा दिवस राहील, गुरुवारी, बुधवारी, उद्या किंवा परवा आपल्याला मार्केटमध्ये एक ब्रेकआउट बघायला मिळेल. मग तो वरच्या दिशेनं असेल किंवा खालच्या दिशेनं असेल, पण एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. तर अशी शक्यता आता निर्माण झाली. आपण आता काय करूया, हा जो निफ्टीचा चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेमवर बघूया, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी आणखीन चांगल्या प्रकारे समजू शकतील. इथे मी डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय, थोडंसं झूम आउट करूया म्हणजे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून येतील. आता तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, मी त्या दिवशीच तुम्हाला ही लेवल दिलेली होती बघा, चोवीस तीनशे पासष्ट आपल्याला मागच्या दोन तीन दिवसांपासून ही लेवल दिसते. त्याच्या आधी पण एक दोन दिवस ह्या लेवलच्या आसपासच हाय बनलेला होता आणि आपल्याला असं लक्षात येते की त्या लेवलच्या वर टिकणं अवघड जातंय निफ्टीला, बरोबर. आणि इथे खालच्या बाजूला काय होतंय, ही लेवल सपोर्ट म्हणून काम करते. म्हणजे एखादा दिवस ही कॅन्डल बघितली तर तुमच्या लक्षात येईल रेड कॅन्डल खाली जाऊन क्लोज झाली होती, मात्र लगेच दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा या झोनमध्ये आलो. म्हणजे ह्या झोनमध्ये बराच काळ आपल्याला Trading झालेलं बघायला मिळतंय. आता काय होईल, आता ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, समजा वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होईल, किंवा खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर खालच्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. असं चित्र आता तयार झालंय. ही जर कॅन्डल आजची बघितली तर आपल्याला काय दिसतंय, आजची कॅन्डल ही टॉपला शूटिंग स्टार बनल्यासारखी दिसतेय. अर्थात तशी शूटिंग स्टार आपल्याला इथे पण दिसली होती. त्यानंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, अनेकांना इथे ट्रॅप केलं गेलं आणि मग मोठं सेलिंग आलं होतं. तर त्यामुळे शूटिंग स्टार कॅन्डल दिसली की दुसऱ्या दिवशी सेलिंग येण्याची शक्यता जास्त असते असं आपल्याला दिसतंय. पण हे सेलिंग कधी येतं, जोपर्यंत आपल्याला कधी पर्यंत आपण लक्षात ठेवायचं असतं की जोपर्यंत हा लो जो आहे त्याच्या खाली मार्केटमध्ये किंमत टिकत नाही तोपर्यंत सेलिंग येणार नाही. त्याच्या वरच जर राहिली किंमत तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, बाउन्स सुद्धा बघायला मिळू शकतो. मात्र आजचा जर लो उद्या काही कारणानं ब्रेक झाला आणि एक पंधरा मिनिटं वीस मिनिटं ह्या लेवलच्या खाली किंमत टिकत असेल तर मात्र हा ब्रेकडाऊन सस्टेन होऊ शकतो आणि एक मोठं सेलिंग आपल्याला ज्या पद्धतीनं हे जे सेलिंग झालं होतं ह्या पद्धतीचं सेलिंग आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळू शकतं. अर्थात त्यासाठी आजचा लो तुटतोय का हे बघत राहणं इम्पॉर्टंट असणार आहे. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सेम गोष्ट दिसते. बँक निफ्टीमध्ये काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये असं दिसतंय की ओपन गॅप अप झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर वर गेलं, जेवढं वर गेलं साधारण तेवढंच पुन्हा खाली आलं. इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ह्या दोन कॅन्डल आपण बघितलं तर हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे, पण ह्याच्यानंतर सेलिंग यायला पाहिजे होतं, आलं नाही, परत तेजी झाली, परत तेवढीच मंदी झाली. म्हणजे इथे पहिल्यांदा आपल्याला ह्या दोन कॅन्डल बघितल्या तर ट्विझर टॉप पॅटर्न दिसतोय, ह्या दोन कॅन्डल बघितल्या तर परत ट्विझर टॉप पॅटर्न दिसतोय. ह्यानंतर मात्र जे सेलिंग झालं, अर्थात खूप मोठं सेलिंग झालं नाही. तुम्ही जर अशी लेवल लावून बघितलीत तर तुमच्या लक्षात येईल एकदा हे दोन ट्विझर टॉप पॅटर्न बनले आणि त्याचा लो तुटला, त्यानंतर मात्र आपल्याला ही लेवल परत वरच्या दिशेनं ब्रेकआउट करता आलेली नाही. म्हणजे हे एक महत्त्वाचं आपल्याला निरीक्षण इथे नोंदवलं पाहिजे. त्यानंतर काय झालं, थोडंसं सेलिंग झालं. लक्षात आलं, हे छोटं जे सेलिंग होतं ना, ह्या सेलिंगला आपल्याला फार काय अर्थ नाही. बघा इथे सुद्धा छोटंसं सेलिंग झालं होतं, म्हणून आज परत गॅप अप ओपन झालं. सेलिंग जेव्हा असं छोटं छोटं होतं त्यानंतर आपल्याला बाउन्स येण्याची शक्यता नेहमीच असते. बघा छोटंसं सेलिंग आलं, बाउन्स आला, छोटंसं सेलिंग आलंय, उद्या कदाचित परत छोटासा बाउन्स येऊ शकतो. जोपर्यंत सेलिंग फास्ट होत नाही, मोठ्या मोठ्या कॅन्डल बनत नाहीत, तोपर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावर सेलिंग होईल असं सांगता येणार नाही. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, ह्या ज्या लेवलच्या आसपास आपल्याला इथे बराच काळ बँक निफ्टीमध्ये ट्रेड होताना जो दिसतोय, ह्या दोन लेवल जे आपल्याला साधारण दिसत आहेत, जोपर्यंत ह्याच्या वरच्या बाजूला टिकत नाही किंवा खालच्या बाजूला टिकत नाही तोपर्यंत आता मोठी मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये अपेक्षित नाहीये. ते ज्या वेळेला होईल त्याच वेळेला आपल्याला इथे, आता तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येते बघा, पहिला हाय बनला तो इथे बनला, दुसरा हाय इथे बनला, तिसरा हाय इथे बनला, चौथा हाय इथे बनला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या कुठल्याही कॅन्डल नेक्स्ट कॅन्डलनं प्रिव्हियस कॅन्डलचा हाय ब्रेक केला नाही. तसं जर केलं असतं ना तर आपल्याला ते ब्रेकआउटचा सिनारिओ झाला असता आणि किंमत वर गेली असती. असं न झाल्यामुळे प्रत्येक वेळेला लोअर हाय बनत गेल्यामुळे आपल्याला काय झालं, मार्केटमध्ये तेजी करणं अवघड झालं. मंदी पण झाली नाही. जरी आपल्याला इथे दिसलं की लोअर लो बनतोय पण तरी सुद्धा मंदी होण्यासारखं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली नाही. तर त्याच्यामुळे खालच्या बाजूला इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की पंचावन्न हजार तीनशेच्या आसपास इथे आपल्याला काय दिसतंय, सपोर्ट दिसतोय. अर्थात ही खालच्या बाजूला पण ही एक लेवल आहे जी साधारणपणे पंचावन्न हजार एकशे पन्नासच्या आसपास आहे. तर इथे सपोर्ट आहे. वरच्या बाजूला ही लेवल जर बघितली तुम्ही तर पंचावन्न हजार पाचशेच्या आसपास, तर इथे आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. कोणत्या लेवलनं ब्रेकआउट होतंय त्यावर आपल्याला जोपर्यंत ते होणार नाही आपण घाई गडबड करून कोणतेही ट्रेड घेण्याची, Intraday ट्रेड असेल किंवा शॉर्ट टर्म मधले ट्रेड घेण्याची आत्ता आपल्याला घाई करून चालणार नाहीये. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. जेव्हा ब्रेकआउट येईल त्यानंतर मी काही लेवल सुद्धा प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या ग्रुपवर देईन आणि जेव्हा आपल्याला दिसेल त्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती सुद्धा सांगितली जाईल. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, ट्रेडचा किंवा मार्केटमध्ये काही ॲक्शन घेण्याचा विचार करू शकता. सध्या आपल्याला साईडवेज मुवमेंटमुळे ती शक्यता दिसत नाहीये. ते झालं बँक निफ्टीचं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेमवर जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय बघा. तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की ह्या लेवलचा ब्रेकआउट येणं अपेक्षित होतं माग-, मागच्या काही दिवसांमध्ये ह्या लेवलचा, कारण ही लाईफ टाईम हायची लेवल होती. ब्रेकआउट आला, एक नवीन लाईफ टाईम हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला किंमत खाली आली, ह्या जुन्या लाईफ टाईम हायची लेवल टेस्ट केली, आता किंमत वर जात होती. पण आज अचानक आपल्याला काय दिसतंय, आज अचानक आपल्याला इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय आणि वरच्या बाजूला अशी शूटिंग स्टार कॅन्डल बनणं हे थोडंसं रिस्की आहे. आणि ही रिस्क कधी चालू होते, तर ही रिस्क चालू होते ज्या वेळेला हा जो लो असेल आजच्या दिवसाचा हा उद्या ब्रेक होईल. ज्या क्षणी आजचा लो उद्या ब्रेक होईल आणि त्याच्या खाली एक पंधरा वीस मिनिटं टिकेल, त्यानंतर मात्र आपल्याला सिच्युएशन अशी होऊ शकते की सेलिंग फास्ट होऊ शकतं आणि पुन्हा एकदा ही लेवल आपल्याला टेस्ट करायला खाली किंमत येताना बघू शकतो आपण. चौपन्न हजार चारशे सदुसष्टच्या आसपास असणारी जी किंमत आहे ती खाली टेस्ट करायला येऊ शकतं असं दिसतंय. मात्र हा जो आपल्याला इथे, अ, हे दिसतोय शूटिंग स्टार पॅटर्न दिसतोय, हा ह्याचा इफेक्ट कधी दिसणार नाही, जोपर्यंत आपल्याला हा लो ब्रेक होणार नाही. म्हणजे शूटिंग स्टारचा जो लो आहे तो जोपर्यंत ब्रेक होणार नाही तोपर्यंत त्याचा इफेक्ट दिसणार नाही. उद्या समजा गॅप अप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर मग ह्या शूटिंग स्टारचा इफेक्ट आपल्याला दिसणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. शूटिंग स्टारचा इफेक्ट कधी दिसतो, त्याचा लो तुटून त्याच्या खाली एक पंधरा मिनिटं टिकत असेल, कारण आपण हे डेली टाइम फ्रेमवर बघतोय. शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला दहा पंधरा मिनिटं तरी त्याच्या खाली टिकलं पाहिजे, तर आपण असं म्हणू शकतो की मग आता सेलिंग वाढू शकेल. तर माझ्या मते निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये तुम्हाला आता चांगल्या पद्धतीनं लक्षात आलं असेल की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया आता आणि काही महत्त्वाच्या सूचना तुमच्यासाठी इथे उपलब्ध झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक ज्या आहेत ह्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात की तुम्हाला ह्या सर्व लिंक मिळू शकतात. तिथे तुम्ही हे सर्व आपले ग्रुप जे आहेत ते जॉईन करू शकता. व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक यापैकी कोणताही एक ग्रुप जॉईन करा. शक्यतो व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम जॉईन करा, ज्याच्यावर आपण ज्या काही अपडेट्स असतात त्या नियमित पोस्ट करत असतो. आता ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल जी आहे ही आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल जी आहे ही आहे पेड कोर्सची. तर त्यामुळे अशा प्रकारच्या तीन लेवल आहेत. अपेक्षा अशी आहे की तुम्ही फ्री कोर्समधले व्हिडिओ बघावेत. तुम्हाला जर ह्या प्लॅटफॉर्मवर शिकायला आनंद वाटत असेल, शिकवलेलं समजत असेल आणि असं वाटत असेल की आपल्याला नक्कीच इथे चांगली माहिती मिळू शकते, तर तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्सवरनं प्रीमियम ग्रुपला कन्व्हर्ट व्हायचा प्रयत्न करू शकता. आता FreeCourse नवीन असाल एकदम तर सुरुवात फ्री कोर्सपासून करा. फ्री कोर्सेसमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, ज्यामध्ये ShareMarket स्टार्टर कोर्स आहे, त्यानंतर टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, कोर्स आहे आणि ट्रेडर व्हायचंय मला अशा नावाचा तिसरा कोर्स आहे. असे अतिशय उत्तम असे तीन कोर्स फ्री कोर्समध्ये आहेत. त्याचसोबत आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हे शिकवणं आवडत असेल तर तुम्ही प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा विचार करू शकता. त्याविषयी अधिक माहिती तुम्हाला प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा मेसेज व्हॉट्सअपला ह्या नंबरला पाठवा. इथे सुद्धा फ्री कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा दोनच शब्दांचा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला जर पाठवला तर तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसच्या लिंक पाठवल्या जातील. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला त्या माहितीची माहिती पाठवली जाईल. त्यानंतर जर तुम्ही प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला कोर्सेस, पेड कोर्सेस जे आहेत ते आपल्याला खरेदी केले पाहिजेत, तर त्यासाठी आपल्याला काय आहे की पेड कोर्सच्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्स संदर्भातली सर्व माहिती सांगितली जाणार आहे. त्याचबरोबर आपण मे महिन्यामध्ये हा एक मेगा कोर्स लॉन्च करतोय, ज्या कोर्सचं नाव आहे ज्या कोर्समध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांचा आपण वापर करून घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्यानं हा कोर्स तुमच्या पुढे मी उपलब्ध करून देणार आहे. आपलं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये हा कोर्स उपलब्ध होईल, त्याचे सर्व कंटेंट जे आहेत ते तुम्हाला ॲपमध्येच बघायला मिळतील. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा होता, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून विसरायला विचारायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.